माझ्या बाळा, थांब. तू हा व्हिडिओ उघडलास कारण तुझ्या डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे ना? प्रत्येक क्षणाला तुला अपमानाची भीती वाटते आहे ना? मी तुला एकच गोष्ट सांगतो, आता चिंता करणे थांबव. मी तुला यातून बाहेर काढणार आहे. एक. स्वामींचा आदेश आणि शक्तीचा बिंदू. मी तुला आज हाक मारली आहे ती तुझ्या आयुष्याला कलाटणी देण्यासाठी. माझ्या हातात जो तेजस्वी बिंदू दिसतोय तो केवळ बिंदू नाही, ती तुझ्यासाठी धनलाभाची आणि कर्जातून मुक्तीची गुप्त ऊर्जा आहे. हा बिंदू स्पर्शण्यापूर्वी तू मला एक वचन दे, माझ्यावरची श्रद्धा तू कधीच सोडणार नाहीस. दोन. मनशुद्धी आणि नामस्मरण. तुझ्या मनातल्या नकारात्मकतेला आणि गरिबीच्या भावनेला बाहेर काढण्यासाठी आपण फक्त एक मिनिट नामस्मरण करूया. डोळे बंद कर, दीर्घ श्वास घे आणि फक्त माझ्यासोबत म्हण.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तीन. अंतिम स्पर्श आणि घोषणा. आता डोळे उघड. तुझी इच्छाशक्ती जागृत झाली आहे. बाळा, हा सर्वात महत्त्वाचा क्षण आहे. आता माझ्या हातावरील तेजस्वी बिंदूला तुझ्या बोटाने पूर्ण श्रद्धेने स्पर्श कर. तू स्पर्श केलास, तथास्तु. मी तुला आशीर्वाद दिला आहे. ऐक, येत्या काही दिवसांत तुला धन लाभाचा एक मोठा संकेत मिळेल. तुझ्या अडचणी आपोआप दूर होतील, कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा माझा शब्द आहे. चार. नियम आणि साक्ष. हा धन लाभ टिकवण्यासाठी माझे तीन नियम पाळ. एक. धन लाभ झाल्यावर गरजू व्यक्तींना मदत कर. दोन. घमंड अहंकार करू नकोस, साधेपणा ठेव. तीन. वचन पाळ. आता तू एक महत्त्वाचं काम कर. खाली कमेंट बॉक्समध्ये जा आणि तिथे मोठ्या अक्षरात लिही, स्वामी, माझा धन लाभ होणार. ही तुझी साक्ष आहे. जा माझ्या बाळा, तुला माझा पूर्ण आशीर्वाद. मी तुझ्या पाठीशी उभा आहे.
श्री स्वामी समर्थ.